माढ्यात भरणार कृषी व सांस्कृतिक महोत्सव. आमदार अभिजित पाटील यांनी जपली परंपरा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभिनेता, अभिनेत्री तसेच कॉमेडी व महाराष्ट्रातील कर्तबगार कलाकारांनी गजबजणार माढा शहर. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून गुरुवार दिनांक 20, 21, 22 ते रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत सहकार महर्षी गणपतराव साठे जिल्हा परिषद हायस्कूल, वैराग रोड, माढा येथे माढा कृषी व सांस्कृतिक महोत्सव 2025 हा भव्यदिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आमदार अभिजित पाटील यांनी कार्यक्रमाची पाहणी करून स्टेज पूजन करण्यात आले. यावेळी माढा शहरातील अनेक राजकीय नेते मंडळी उपस्थित होते. कृषी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, शेतकरी प्रबोधन, स्थानिक कला संस्कृतीचा जागर, मनोरंजन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवामध्ये अत्याधुनिक कृषी यंत्रसामुग्री, बी बियाणे, खते, शेतीपूरक उद्योग, दुग्ध व्यवसाय, पशुपालन, जलव्यवस्थापन, कृषी प्रक्रिया उद्योग आदींची प्रदर्शने भरविण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन सत्रे, कार्यशाळा, तज्ज्ञांचे व्याख्यान, शासकीय योजनांची माहिती व प्रत्यक्ष लाभ नोंदणी यांचाही समावेश असणार आहे. सदर सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळणार असून लोककला, नृत्य, नाट्य कार्यक्रम, संगीत मैफली, बालरंजन उपक्रम तसेच महिला उद्योजकांसाठी विशेष स्टॉल यांचा समावेश असणार आहे. माढा कृषी व सांस्कृतिक महोत्सव 2025 या महोत्सवाच्या माध्यमातून माढा तालुक्यातील शेती, संस्कृती आणि स्थानिक उद्योग व्यवसायांना नवीन दिशा मिळावी, तसेच तरुणाईला प्रेरणादायी रोजगाराभिमुख संधी उपलब्ध व्हाव्यात, हा प्रतिष्ठानाचा मुख्य हेतू आहे. या महोत्सवात सर्व शेतकरी बांधव, महिला बचत गट, युवा वर्ग, उद्योजक, नागरिक व माढा पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच पाहुण्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सदर महोत्सवाचे सौंदर्य वाढवावे, असे आवाहन आमदार अभिजित पाटील साहेब आणि विठ्ठल प्रतिष्ठान यांनी केलेले आहे.